श्रोते हो नमस्कार. कवयित्री आदरणीय प्राध्यापिका सुमती पवार यांची अप्रतिम रचना मन जिंका स्वतःचे. अभिवाचन Umesh Shinde. कोणी करता अपमान आपला, सन्मान तयाचा करा. कोणी करता अपमान आपला, सन्मान तयाचा करा. प्रत्युत्तर हे आहे सुंदर, हेच ध्यानी हो धरा. प्रत्युत्तर हे आहे सुंदर, हेच ध्यानी हो धरा. लाजेने तो होईल लज्जित, खाईल मन हो त्याचे. पुरेपूर हे प्रायचित्त हो त्याच्या अपराधाचे. पुरेपूर हे प्रायचित्त हो त्याच्या अपराधाचे. दैत्य नांदतो मनात आपुल्या, दैत्य दैत्य नांदतो मनात आपुल्या, घेतो सुरा तो हाती. क्षणात होते आयुष्याची पहा कशी मग माती. क्षणात होते आयुष्याची पहा कशी मग माती. रामाने दैत्याला मारावे प्रयत्न करतो पहा. रामाने दैत्याला मारावे प्रयत्न करतो पहा. कधी कधी पण रावण आपणा सहजी करतो स्वाहा. कधी कधी पण रावण आपणा सहजी करतो स्वाहा. गुण दोष सर्वांशी असती, नाही कुणी निर्लेप. गुण दोष सर्वांशी असती, नाही कुणी निर्लेप. प्रत्येकाला पहा लागते जीवनात हो ठेच. प्रत्येकाला पहा लागते जीवनात हो ठेच. दुर्गुण नसती एकही माणूस, नाही पहा या जगी. दुर्गुण नसती एकही माणूस, नाही पहा या जगी. अनुभवाने पहा शिकावे, बनून पहावे त्यागी, बनून पहावे त्यागी. त्याग करावा क्षोभाचा हो, मोहाचा लोभाचा. त्याग करावा क्षोभाचा हो, मोहाचा लोभाचा. माफ करणे उपाय सोपा, पहाच अपराधाचा. माफ करणे उपाय सोपा, पहाच अपराधाचा. सुडाने जीवन होते हो आग आगणी आग. सुडाने जीवन होते हो आग आगणी आग. करावयाचा असेल तर हो क्षोभाचा करावा त्याग. करावयाचा असेल तर हो क्षोभाचा करावा त्याग. क्षोभ त्यागता जीवन सुंदर होते हो साऱ्यांचे.
क्षोभ त्यागता जीवन सुंदर होते हो साऱ्यांचे. कठीण तरीही अशक्य नाही मन जिंका स्वतःचे. कठीण तरीही अशक्य नाही मन जिंका स्वतःचे. खूप धन्यवाद.